नमस्कार, मकर संक्रांतीच्या खूप शुभेच्छा. मी सध्या अकोल्यामध्ये आहे, आईसोबत आलो होतो. आम्ही नेहमीच येतो खरं तर अकोल्यामध्ये. प्रत्येक 2-2.5 महिन्यांनी आईच्या रेग्युलर चेकअपसाठी येतो. त्यांना रुमेटाईड आर्थरायटिस आहे, म्हणजे आमवात, आणि म्हणून आम्ही नेहमी डॉक्टर सारडा क्लिनिकमध्ये येतो. इकडे तर झालं म्हणजे ऑलमोस्ट 15-20 दिवस आधी नंबर लावला होता, तर तो आज लागला मकर संक्रांतीच्या दिवशी. हे नेहमीच अपॉइंटमेंट घ्यावी लागते खरं तर. हो. आणि मग आम्ही इथे नेहमी ज्यूस पिण्यासाठी येतो, अगदी त्याच्या समोरच सारडा क्लिनिकच्या आहे. आणि मी तसं आता आईला नी रिप्लेसमेंटच सांगितली आहे, पण आता पाहूयात. ते ज्यूस घेतोय. आई, किती वर्ष झालं असणार आहे आपण या दवाखान्यात येतो? 3-4 तरी झालं असणार. आम्ही आता डॉक्टर बोचरे यांच्या दवाखान्यामध्ये आहोत आणि आता घरी जातो आहोत खामगावला. नी रिप्लेसमेंटविषयी थोडी माहिती घेण्यासाठी आम्ही इथे आलो होतो. डॉक्टरने छान माहिती दिली. आता इथनं जायचं आहे अकोला बस स्टँड आणि मग तिकडनं घरी, है ना. इकडे आहे बघा पुंडलिका अर्पण हॉस्पिटल, डॉक्टर अमोल बोचरे. चांगली माहिती सांगितलं नाही डॉक्टरनं? एक CM care फंडबद्दल पण सांगितलं, त्यात तुमचे थोडे पैसे कमी होतात. आणि आई आणि आम्ही आता अशोक वाटिकाकडे येऊन पोहोचलो अकोल्याच्या. इकडे मूर्त्या वगैरे पण मिळतात छानपैकी. तर अशोक वाटिकेचं हे प्रवेशद्वार आहे. इथे भगवान बुद्धांची फार सुंदर प्रतिमा आहे. त्यांना नमस्कार करा, वंदन करा. आई नमस्कार करते. बाबासाहेबांचीही आहे या भागात आणि महात्मा ज्योतिबा फुलेंची आहे इकडे. आणि इथे महामानव डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची प्रतिमा आहे, त्यांनाही वंदन करा. आई ना बाबासाहेबांच्या पाया लागते. ही पार्क खूप मोठी आहे आणि खूप छान सगळीकडे असे वृक्ष आहे. आणि इथे क्रांतिसूर्य महात्मा ज्योतिबा फुले यांची प्रतिमा आहे, त्यांनाही वंदन करा, नमस्कार करा. कसं आहे पार्क हा अशोक वाटिका? चांगली? छान. वंदन करा, नमस्कार करा. काय म्हटलं? हां, आईनं पहिल्यांदा पहिलंच सांगितलं आहे. दवाखान्यातून आता अकोला बस स्टँडवर येऊन पोहोचलो. बाबासाहेबांचा एक फोटो आहे इथे मस्त. आणि आता आम्ही घरी खामगावसाठी निघालो आहोत.